नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आज नोटिफिकेशन आलं MPSCचा, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 आणि समाज कल्याणची जी काही परीक्षा होती त्या MPSCने पुढे ढकलल्या आणि जिसे डरते थे वही बात हो गई असंच झालं की यथावकाश शब्द वापरला. त्यामुळे काय झालं की पुढची आपल्याला काय अभ्यासाची दिशा ठरवताना किंवा पुढची एक्झाम डेट काय असेल याची आपल्याला स्ट्रॅटेजीज बनवता येत नाहीये. आणि आपल्याला नेमकी भीती हीच होती की MPSCनं जवळपास हे निश्चित झालं होतं की एक्झाम पोस्टपोन होईल, पण कुठल्या डेटला ती पोस्टपोन होईल हे आपल्याला माहिती नव्हतं. तर थोडंसं आपण याच्याबद्दल थोडंसं बघून घेऊया एकदा की असं का झालं. तर MPSCनं जे काय तिथं एक्सप्लेन केलंय ना त्याच्यामध्ये बघा तुम्ही 10% रिझर्वेशनचा मुद्दा मांडला आणि MPSCनं आता काय केलं की ज्या काही राज्यसेवेच्या जागा होत्या आणि कंबाईन किंवा इतर सगळ्या परीक्षांच्या जागा त्या सर्व गॅडकडे पाठवल्या, म्हणजे गव्हर्नमेंटकडे पाठवल्या आणि हात वर करून दिले. आता जोपर्यंत गव्हर्नमेंटकडून MPSC ला फ्रेश बिंदू नामावली म्हणा किंवा ते जे काय वॅकन्सी आहेत त्या रिफ्रेम रिअरेंज करून येत नाहीत तोपर्यंत MPSC notification काढण्याला काहीही महत्व देणार नाही. कारण MPSCनं सांगितलं की गव्हर्नमेंटची पॉलिसी चेंज झाली तर आमचा काही दोष नाहीये, आणि बरोबर पण एका प्रकारे. आणि दुसऱ्या प्रकारे हे पण बरोबर आहे की गव्हर्नमेंट त्याच्यावर किती वेळ लावेल हे MPSC लाही माहित नाही. आणि फॅक्ट तीच आहे की रिझर्वेशनची अंमलबजावणी सुरू झालेली असतानाही अजूनही तहसीलदार किंवा SDM ला एक्झॅक्टली सर्टिफिकेट कसं द्यायचं याच्याबद्दल डायरेक्शन दिलेले नाहीयेत. बरेच विद्यार्थी SDM ऑफिसला जाऊन आले, त्यांना सांगितलं की अजून प्रोसेस झाली नाही, जुनं चालेल का नाही याबद्दल क्लॅरिफिकेशन नाही. मग असा सगळा गोंधळ असताना MPSCने हात वर करून दिले आणि यथावकाशपणे कळवण्यात येईल असा शब्द नेहमीप्रमाणे वापरला की जो आपल्याला एक्सपेक्टेड नव्हता ऍक्च्युली. हा झाला एक भाग. दुसरा तुम्ही विचार करा, MPSCनं जेव्हा हा टाइम टेबल दिला तेव्हा MPSC ला हे माहित नसेल का की इलेक्शन या दिवसांमध्ये होऊ शकतात, पॉसिबली 2014, 2019 आणि एका अर्थानं 24 मध्ये की या प्रकारे इलेक्शन होतात, 100% माहिती असणार असा माझा प्राथमिक अंदाज आहे. दुसरी गोष्ट, MPSC ला ही सवय लागली आहे. मागच्या वर्षीची मेन्स आठवा तुम्ही, ऑक्टोबर 2023 ची मेन्स, 23 ची मेन्स ऑक्टोबरमध्ये सुरुवातीला डेट दिली होती आणि नंतर एक्झाम झाली जानेवारीमध्ये. तर बघा बरोबर एक वर्षानं त्यांना जसं करायचं तसंच त्यांनी केलं. जी 22ची परीक्षा लांबलेली होती, म्हणजे जी जानेवारीमध्ये झाली मेन्स, 23ची मेन्स पण बरोबर जानेवारीमध्ये घेतली. आता फॉर्च्युनेटली एक चांगलं झालं की ऑलरेडी त्यांनी डिसेंबर आणि जानेवारी खूप क्लोज पिरियड आहे, त्यामुळे डिसेंबर 2024 ला जी मेन्सची डेट दिली अपेक्षा करूया की ती बदलणार नाहीत, राईट. म्हणजे परत एक वर्षानंच मेन्स होते, जी ऍक्च्युअल मध्ये आधी व्हायला पाहिजे होती, कारण कोविड नंतर ज्या लटकलेल्या एक्झाम्स होत्या त्या क्लिअर करण्यासाठी एका वर्षात दोन दोन एक्झाम घेणं शक्य होतं, पण तसं न करता MPSC न बरोबर ते एक एक वर्षाला ढकलत गेले. मग आता आपली जी 24ची परीक्षा आहे मेन्स, ती डिसेंबर मध्ये होईल. मग आता प्रिलिमच्या परीक्षेचं काय? तर प्रिलिमची परीक्षा मागच्या वर्षी कधी झाली होती? जून मध्ये झाली होती. मग त्यांना जर ही एप्रिलमध्ये घ्यायची नव्हती, मग आधी ही तारीख का दिली? बरोबर त्यांनी परत तेच करणार. साधारण एक वर्ष 12-13 महिने, म्हणजे 11 ते 13 महिने या दरम्यानच ते परत घेणार. म्हणजे ती कुठेतरी परत जून मध्ये होण्याची शक्यता आहे, त्यातल्यात जून एंडिंगला होण्याची दाट शक्यता आहे. मग आपण आता पुढच्या गोष्टीकडे वळूया की साधारण आपण 31 जून अंदाजे पकडूया त्याच्या हिशोबाने. तर आता पहिली गोष्ट की परीक्षा पोस्टपोन झाली, मग याचं चांगल्या गोष्टी काय, त्याचे पॉझिटिव्ह किंवा याचे काय म्हणते त्याला फायदे काय? तर सगळ्यात महत्वाचा आणि मोठा फायदा, जागा वाढीसाठी मिळणारा अतिरिक्त वेळ. फक्त याला आता आपण प्रोडक्टिव्हली वापरलं पाहिजे. पूर्वी कसं आपल्याला करावं लागलं असतं की या केसमध्ये 28 एप्रिलला परीक्षा झाली, मे फार तर फार 15 जून की जून एंडिंग पर्यंत काय झालं असतं की रिझल्ट लागला असता, तोपर्यंत आपल्याला जागा वाढवता आल्या असते. आता जर परीक्षा जून मध्ये झाली, जुलै आणि ऑगस्ट, एक 15 ऑगस्ट आपण पकडून चालूया, तोपर्यंत रिझल्ट लागणार नाही, तोपर्यंत आपल्याला जागा वाढवता येतील. आणि अजून चांगली गोष्ट काय होईल की विधानसभेचे वारे वाहू लागतील आणि जेव्हा विधानसभेचे वारे वाहू लागतील तेव्हा आपले मुद्दे आपल्याला अजून प्रखरतेने शासनासमोर, वेगवेगळ्या प्रतिनिधींसमोर मांडता येतील आणि कुठेतरी त्यातून पॉझिटिव्ह एक आउटकम म्हणजे जागा वाढून येतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. अर्थातच स्टार कंडिशन अप्लाय, जर सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे सारखा पाठपुरावा केला, त्या मागणीला लावून धरलं तर ते शक्य आहे. जर सगळे जर हातावर हात ठेवून बसले तर ते पण होणार नाही. त्यामुळं प्रयत्न करायला अजून एक आपल्याला स्कोप मिळाला, हे सगळ्यात पहिलं महत्वाचं आउटकम आहे. दुसरं पॉझिटिव्ह कोणाच्या अर्थाने, जे काही विद्यार्थी आहेत नुकतेच तलाठी जॉईन झालेले, 22 STI join होणारे किंवा आता 23 किंवा ऑलरेडी जे गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहेत आणि ज्यांना गॅझेटेड क्लास 1 चांगली पोस्ट पाहिजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची, ते सगळेजण वाट बघून होते आणि अभ्यास करत होते. त्यांना अभ्यासाला इलेक्शनच्या ड्युटीमुळे वेळ मिळत नव्हता, त्यांच्यासाठी ही खूप चांगली गोष्ट झाली. अजून दुसरी चांगली गोष्ट त्यांच्यासाठी काय झाली की मेन्सचा जो काय काळ आहे किंवा मेन्सचा जो पिरियड आहे, पूर्वी एक साधारण 7.5 महिने की 8 महिन्याच्या आसपास जो मिळणार होता तो आता कुठेतरी 6 महिन्यांवर येऊ शकतो आणि त्यामुळे कुठेतरी त्यांना ऍडव्हान्टेज मिळू शकतो. तो ऍडव्हान्टेज कसा, जुन्या पोरांचं मेन्स ऑलरेडी चांगलं झालेलं असतं, त्यांना फार जास्त करायची गरज नसते, कंटेंट तयार असतं, बऱ्यापैकी अप्रोच डेव्हलप झालेला असतो, कमी वेळामध्ये पण ते ग्रास्प करू शकतात. यामुळं नवीन मुलं जे 8 महिने अभ्यास करून चांगल्या पद्धतीनं कॉम्पीट करू शकले असते, आता 6 महिन्याच्या मानानं त्या लेवलला कॉम्पीट करू शकतील का नाही यावर थोडी शंका आहे. इथे सिनियर्स लोकांचा किंवा पोस्ट होल्डरचा थोडासा फायदा आहे. आणि नुकसान जर आपण बघायला गेलं तर सर्वसाधारण नुकसान कोणाचं झालं, ज्यांनी ऑलरेडी सुट्ट्या टाकल्या होत्या प्रिलिम्स 28 एप्रिलला होणार आहे म्हणून, आता परत त्यांना सुट्ट्या मिळतील का नाही याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. दुसरी गोष्ट, जे फ्रेशर्स मुलं आहेत ज्यांना प्रिलिमची शाश्वती आली होती की बऱ्याच दिवसापासून, म्हणजे जे मेन्सला नव्हते तर आधीपासून प्रिलिम्स करत करत चांगला अभ्यास प्रिलिमचा झालेला होता, 28 एप्रिलसाठी ते तयार होते की ते आता प्रिलिम्स देऊन पास होण्याची शक्यता होती.
त्यांना मेन्सला भरपूर वेळ मिळाला असता. भरपूर वेळ या अर्थानं की टेस्ट सिरीज लावून म्हणा किंवा अजून अभ्यास करून अप्रोच डेव्हलप करून एक 7-8 महिन्यामध्ये या लेवलला आले असते की सिनियर लोकांसोबत कॉम्पीट करून टॉपच्या पोस्टसाठी ते दावेदार झाले असते. पण आता कुठेतरी थोडीशी गडबड, थोडीशी घाई करण्यामध्ये कदाचित तो अप्रोच डेव्हलप होणार नाही त्या लेवलचा, जिथं आपल्याला म्हणजे 450, 470, 490 पर्यंत जाता येईल अशा पद्धतीचा अभ्यास कदाचित हा पॉसिबिलिटी. त्यात काही हुशार विद्यार्थी, स्कॉलर्स ज्याला आपण म्हणतो, ते आहेत ते की 500 क्रॉस करू शकतात, त्याच्याबद्दल आपल्याला काही डाऊट नाहीये. पण फ्रेशर विद्यार्थ्यांचं कुठेतरी थोडंसं नुकसान या ठिकाणी होऊ शकतं अशी एक शक्यता आहे. दुसऱ्या बाकीच्या गोष्टी जर बघायच्या झाल्या तर पुढच्या एक्झामचे जे काही शेड्यूल्स आहेत, जसं कंबाईन, आधी विद्यार्थ्यांनी कसं प्लॅन केलं होतं की बाबा ही राज्यसेवा 28 एप्रिलला झाली, आपला स्कोर चांगला नाही आला तर आपण कंबाईनवर शिफ्ट करूया, कंबाईन प्रिलिम्सला भरपूर वेळ आहे, कंबाईन प्रिलिम्स करून मेन्स क्लिअर करता येईल आणि राज्यसेवा मेन्सच्या आधी पण आपली कदाचित होऊ शकते. दुसरी केस अजून अशी होती की ज्यांना राज्यसेवा आणि कंबाईन दोन्ही करायच्यात, राज्यसेवेची प्रिलिम्स दिली, कंबाईनची प्रिलिम्स तयारी करायची गरज नाही, फक्त मॅथ रिजनिंग प्रॅक्टिस केली, ती पण निघाली आणि जो जीएसचा कॉमन पार्ट आहे तो अभ्यास केला, राज्यसेवेसाठी होतो, कंबाईनसाठी होतो, कंबाईन निघून गेली, उरलेल्या वेळेत परत राज्यसेवा करता आली असती. आता कदाचित कंबाईनच्या मेन्सची तारीख मागे पुढे होऊ शकते, कंबाईनच्या प्रिलिम्सच्या तारखेबद्दल अजून शाश्वती नाहीये. त्याचं दुसरं कारण मी जे कायम सांगत आलो, MPSC ची प्रायोरिटी ही राज्यसेवा कधी असली आहे कंबाईनच्या कंपॅरिझन मध्ये. कंबाईनला कधीही त्यांनी दुय्यम ट्रीटमेंट म्हणूया किंवा त्याला थोडं साईडलाच ठेवलेलं आहे. त्यामुळं एक नुकसान इथे होऊ शकतं की ज्यांना दोन्ही दोन्ही परीक्षा टार्गेट करायच्या होत्या त्या कदाचित टार्गेट करता येणार नाहीत. हा सगळा झाला फायदा तोट्याचा भाग. आता मूळ मुद्द्याकडे आपण वळूया की पुढची स्ट्रॅटेजी कशी असावी, कशी प्लॅनिंग करावी. डेट तर आलेली नाहीये, पण टेंटेटिव्ह आपण 30 जून ही तारीख पकडून चालूया. ऍक्च्युली थोडंसं 9 जूनला समाज कल्याण आणि 30 जूनला राज्यसेवा पूर्व परीक्षा असा जवळपास एक ताळमेळ कुठेतरी जुळला होता, पण ते परत गव्हर्नमेंटच्या कडे ढकलून MPSC ने हात वर करून दिलेत. पण पॉसिबिलिटी आहे की 30 जूनच्या आसपास कुठेतरी प्रिलिम्स होईल. मग त्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर साधारण रफली एक 100 दिवस आपल्याला मिळतात. मग सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सर आता मेन्स करू का प्रिलिम्सच करू? आता याच्यामध्ये जर तर कंडिशन अप्लाय, जसं मी नेहमी सांगतो की वन साईज फिट्स ऑल काम करत नाही. आता ज्या लोकांना असं वाटतं की माझी प्रिलिम्सची चांगली तयारी झालेली होती, प्रिलिम्स माझ्या आटोक्यात आलेली होती आणि त्यांना असं वाटतं की मला मेन्सचं तेवढं कंट्रोल आलेलं नाहीये, तर त्यांनी काय करू शकतात की डायरेक्टली एखादा महिना वगैरे 30 दिवस वगैरे किंवा जोपर्यंत MPSCचं पुढचं नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं मेन्सचा एक्सक्लुझिव्हली अभ्यास करायला काही हरकत नाही. त्यातलं ग्रामरवर ज्यांना काम करायचं, रोज 1-2 तास वेळ देऊन ग्रामरवर काम करू शकतात. ज्या लोकांना GS 4 वर पर्टिक्युलरली सायन्स अँड टेक्नॉलॉजीवर काम करायचं ते लोक काम करू शकतात. अशा अनुषंगाने तयारी करू शकतात. दुसरा वर्ग जो आहे की सर मला तेवढी गॅरंटी नाहीये, माझं मेन्स ठीकठाक आहे, प्रिलिम्स ठीकठाक आहे, मला असं वाटतं बेस्ट वे काय असेल त्यातल्या फ्रेशरसाठी, जे लोक पोस्ट होल्डर किंवा सर्व्हिसमध्ये आहेत त्यांच्यासाठी नाही, जनरली जे कंटिन्यू फक्त अभ्यास करतात त्यांच्यासाठी, की जे काही GS चे विषय मेन्ससाठी पण आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमचा हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी हे जे कोर आपले सगळे विषय आहेत, इव्हन स्कीम्स, बरोबर आहे, ह्या सगळ्या इन्क्लूड करून मला असं वाटतं मेन्सच्या दृष्टिकोनातून याचा अभ्यास करावा. 2 महिने निवांत, एकदम निवांत. सायमल्टेनियसली फक्त आपल्याला काय करायचं की रोजच्या रोज थोडं थोडं करंट करत राहायचंय. आणि ज्या लोकांनी ऑलरेडी एन्व्हायरमेंट चांगलं केलंय, जे मेन्सला पण आहे 5 मार्काला, पण प्रिलिम्सला पण 5 मार्काला आहे, तो विषय सोडून द्या. एन्शियंट मिडायवल, प्राचीन मध्ययुगीन भारताचा विषय आहे, जनरल सायन्सचा एक विषय आहे आणि करंट अफेअर्स, हे 3 विषय असे आहेत जे फक्त प्रिलिम्सला आहेत, जे मेन्सला नाही आहेत. मग त्या विषयांची तयारी ज्यांची झाली आहे त्यांनी directly mains point of view GS ची तयारी करायला काहीही हरकत नाही. आता अजून एक कॅटेगरी असं बघूया की ज्यांचं प्रिलिम्सला झालेलं नव्हतं त्यांना चांगली संधी मिळाली की बाबा सर माझा प्रिलिम्सचा अभ्यास नव्हता, बरं झालं पोस्टपोन झाली, मी अजून चांगली तयारी करू शकेल. त्या लोकांना माझं सांगणं असेल की एका टप्प्यामध्ये रोज तर करंट अफेअर्स करताच येत, एका टप्प्यामध्ये तुम्ही एन्शियंट मिडायवल, प्राचीन मध्ययुगीन भारत संपून जनरल सायन्सच्या तयारीला लागू शकता नंतर, आणि दुसऱ्या फ्रंटवर सायमल्टेनियसली एका दिवसामध्येच मेन्सच्या दृष्टिकोनातून बाकीचे GS चालू करणं. जसं जिओग्राफी घेतला तर मेन्सच्या दृष्टिकोनातून जिओग्राफीचा अभ्यास करणे, इतिहास घेतला तर मेन्सच्या दृष्टिकोनातून इतिहासाचा अभ्यास करणे. मेन्सच्या दृष्टिकोनातून दोन गोष्टी येतात, एक तर सोर्सेस, जसं आपण हिस्ट्रीसाठी समाधान महाजन वाचतो, जिओग्राफीसाठी ह्यावेळेस थोडंसं मला वाटतं कुठेतरी सोर्सेसवर पण चर्चा झाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण डिटेलमध्ये परत करूया, सध्या नको. तर ते पण सोर्सेस मेन्सचे प्लस प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मेन्सचे. बऱ्याच लोकांना सांगत होतो मेन्सचे PYQ करू नका, मेन्सचा अप्रोच आणि प्रिलिम्सचा थोडा वेगळा आहे, जर मेन्सचा डोक्यात घुसला तर प्रिलिम्सला गेम होऊ शकतो म्हणून. पण आता मला असं वाटतं की वेळ आहे, आता आपण मेन्सचे जे काही PYQ आहेत त्याच्यावरही थोडंसं काम करून कंटेंट अजून चांगल्या पद्धतीनं करू शकतो GSच्या त्या विषयांचं. आणि मग जसं नोटिफिकेशन येईल, जशी डेट डिक्लेअर होईल, शेवटचा एक महिना किंवा 1.5 महिना म्हणजे 30-35 दिवस जरी मिळाले, 40 दिवस जरी मिळाले तर GS already आपलं झालेलं असेल, त्या केसमध्ये आपल्याला जनरल सायन्स, एन्शियंट मेडायवल आणि करंट याच्यावर जरी फोकस केला तरी आपली प्रिलिम सेक्युअर होऊ शकते. मग मला असं वाटतं की आता कुठेतरी मेन्सचे जे ठेवलेले शस्त्र आहेत ते परत बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे, ते म्यानातून बाहेर काढावे आणि त्याची काय म्हणता येईल प्रॅक्टिस चालू करावी किंवा मेन्सची तयारी आता चालू करावी. This is the high time. कारण मी दाखवलेली शक्यता MPSCचीच शक्यता असेल अशी गॅरंटी नाही. कदाचित जुलै जर उघडला तर मग अजूनही मेन्सचा वेळ कमी होईल आणि मग कुठेतरी आपला मेन्सचा जो अभ्यास आहे तो पुढे कॉम्पिटिशन मध्ये कमी राहू नये यासाठी काही दिवस का होईना मेन्स पॉइंट ऑफ व्ह्यूनं प्रिलिमचेच विषय, GSचेच विषय करायला काहीही हरकत नाही, राईट. अर्थ याच्या व्यतिरिक्त अजून करंट अफेअर्स, मला लगेच फोरमवर एक जणांनी विचारलं सर करंट अफेअर्स कधीपर्यंत करायचं. मला असं वाटतं वेळ मिळालाय, संधी आहे. MPSC ला काय म्हणता येईल त्याला थोडंसं किडा असल्यासारखं की एखाद दुसरा प्रश्न खूप मागचा पण टाकतात ते. तर मला वाटतं निवांत आतापर्यंत तुम्ही जे करंट अफेअर्स करत आलात, जसं आपण ठरलं होतं एप्रिल 2023 ते एप्रिल 2024 करायचं, अजूनही एप्रिल 2023 पासूनच करा. कमीत कमी ज्यांना शक्य आहे त्यांनी 1 जानेवारी 2023 ते जी एक्झामची डेट येईल MPSC, जून किंवा जुलै, तोपर्यंत 2024 पर्यंत करंट अफेअर्स करत राहावं. कारण करंट अफेअर्स असा विषय आहे जिथे 12-13 मार्क सहज पडतात. ज्यांना पडतात त्यांना, काहींना पडत नाहीत. तर तो ऍडव्हान्टेज तुमचा जाऊ नये. ऑन अन ॲव्हरेज पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना 12-13 मार्क पडतातच, तर तो एक ऍडव्हान्टेज कुठेतरी जाऊ देऊ नका. त्यामुळे करंट शक्यतो 1 जानेवारी 2023 पासूनच करा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे एक वर्षाचं मला वाटतं इयरबुक्स तर भरपूर आले, ते इयरबुक केल्यानंतर परत मंथली करायला काही हरकत नाही. 5-6 महिन्याचे मंथली, इव्हन प्रिलिमच्या आधी कदाचित 4 महिन्याचे मिळून परत एखादं इयरबुक सारखं येईल, तेही करू शकता, किंवा जे मंथली तुम्ही करत आलात ते पण मंथली तुम्ही करू शकता. अजून मला असं वाटतं जे काही वेगळे विषय आहेत, जसं कंबाईनची स्ट्रॅटेजी, कंबाईन याच्याविषयी आपण परत एक सेपरेटली चर्चा करूया. आज आता इथेच थांबूया. Thank you very much.